ब्रॉयलर कोंबडीचं चिकन नाव काढूनच अनेकांच्या जिभेला पाणी सुटलं असेल. ब्रॉयलर कोंबडीचं चिकन म्हणजे अनेकांचा आवडता पदार्थ. आजकाल जिमला जाणारी पोरं तर दररोज चिकन खातात. प्रोटीनयुक्त आणि खिशाला परवडणाऱ्या दरात मिळत असल्यानं ब्रॉयलर चिकनला तसा जास्त खप. त्यातही देशी कोंबडी आणि मटणाचा भाव गगनाला भिडल्यानं कमीत कमी जिभेची हौस कशी पूर्ण करायची, तर ब्रॉयलर कोंबडीचं चिकन हाच पर्याय सर्वसामान्य लोकांपुढे राहतो. त्यामुळं भारतात ब्रॉयलर कोंबडीचा धंदा दणक्यात सुरू झालाय. मात्र अनेक वर्षापासून या ब्रॉयलर चिकन विषयी बऱ्याच चर्चा पसरवल्या जातात. ब्रॉयलर चिकनला चुकीचे इंजेक्शन आणि औषध दिली जात असल्यामुळं त्यातून आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. त्यातही महत्वाची आणि तरुणांच्या डोक्याला शॉट लावणारी गोष्ट म्हणजे ब्रॉयलर चिकन खाल्ल्यावर मुलं बाळं होत नाहीयेत अशा सुरू असलेल्या चर्चा. पण खरंच या चर्चा तथ्य आहे का? ब्रॉयलर कोंबडीचं चिकन खाल्ल्यानंतर शुक्राणूवर परिणाम होतोय का? त्याची सविस्तर माहिती घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी बघूयात ब्रॉयलर कोंबडीचं चिकन नेमकं बनतं तरी कसं. ब्रॉयलर चिकन हे काही नैसर्गिकरित्या जन्माला आलेलं चिकन नसतं. ब्रॉयलर चिकनची वाढ फक्त बत्तीस ते साठ दिवसांमध्ये होते. एकोणीसशे तीस मध्ये पहिल्यांदा अमेरिकासह काही देशांमध्ये या प्रकारचं चिकन तयार करण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे साठच्या दशकात ब्रॉयलर चिकनचा जगभर प्रसार होण्यास सुरुवात झाली. त्यावेळेस याकडं पोल्ट्रीमधून मिळणाऱ्या मांसाहाराच्या अपुऱ्या पुरवठ्यावरील उत्तर म्हणून पाहण्यात येत होतं. ज्या देशांमध्ये प्रोटीनयुक्त अन्नाचा तुटवडा होता त्या देशांमध्ये ब्रॉयलरचं चिकन प्रोटीनचं काम करायचं. त्यामुळे प्रोटीन मिळवण्यासाठी ब्रॉयलर चिकन खाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत गेलं. ब्रॉयलर चिकनची पूर्ण वाढ होण्यास लागणारा कमी कालावधी, या चिकनचा परवडणारी किंमत आणि प्रोटीनचं अधिक प्रमाण यामुळं ब्रॉयलर चिकननं मार्केटमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला. आपल्या भारतात सुद्धा ब्रॉयलर चिकन फेमस झालं. त्यामुळं देशी चिकनच्या किमतीपेक्षा ब्रॉयलर कोंबडी अतिशय स्वस्त असल्यानं दुकानाच्या बाहेर रांगा लागू लागल्या. ब्रॉयलर कोंबडीला मिळणारा प्रतिसाद बघून अनेकांनी तर नव्या पोल्ट्री देखील काढल्या आणि व्यवसाय देखील सुरू केला. मात्र ब्रॉयलर चिकनच्या वाढीसाठी नियमितपणे लसी दिल्या जात असल्यानं अनेकदा या चिकनकडं संशयानं बघितलं जाऊ लागलं. ब्रॉयलर चिकनला हार्मोनचं इंजेक्शन दिलं जातं आणि त्यामुळंच जे लोक हे चिकन खातात त्यांना हार्मोनशी संबंधित आजार होतात अशाही बातम्या काही वेळा समोर आल्या. मात्र अशा प्रकारचं कोणतेही हार्मोन्स देण्यात येत नसल्याचं तज्ज्ञांनी यापूर्वी अनेकदा सांगितलं आहे. हार्मोन्सचं इंजेक्शन देऊन कोंबडीची वाढ केल्यास ती कोंबडी आठशे ते हजार रुपये किलोंना पडेल. त्यामुळं तज्ज्ञांनी या गोष्टी फेटाळून लावल्यात. मात्र तज्ज्ञांच्या मते जे लोक पोल्ट्री फार्म्स रेग्युलेटरी कमिशनच्या नियमांचं पालन न करणाऱ्या पोल्ट्री फार्ममधील कोंबड्या खातात त्यांच्यावर नक्कीच परिणाम होऊ शकतो.
काही वेळा पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांचं वजन वाढून जास्तीत जास्त मांस मिळावं यासाठी त्यांना केमिकलचं इंजेक्शन दिलं जातं. त्याचबरोबर या विषाणूमुळे होणाऱ्या संसर्गापासून संरक्षण करण्यासाठी त्यांना अँटीबायोटिकचे मोठे डोस दिले जातात. या केमिकलचं सेवन करणाऱ्या पुरुष आणि महिलांमध्ये वंध्यत्व येऊ शकतं. सामान्य भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा महिलेचं वय पस्तीस पेक्षा कमी आणि एक वर्षाहून अधिक काळ नैसर्गिकरित्या प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नसेल तेव्हा ते जोडपं वंध्यत्वाच्या समस्येनं ग्रस्त असतात असं देखील म्हटलं जातं. तसेच सातत्यानं बॉयलर चिकन खाणाऱ्या पुरुषांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचं म्हटलं जातं. विशेषतः प्रजनन क्षमतेवर मोठे परिणाम दिसतात. त्यात स्पर्म्स अर्थात शुक्राणूंची ताकद कमी होण्यासारखे गंभीर परिणामांचाही समावेश होतो. त्यामुळं नपुसकत्व येण्याचाही धोका असतो. त्यामुळं पोल्ट्री फार्म रेग्युलेटरी कमिशनच्या नियमांचं पालन करणाऱ्या पोल्ट्रीच्या कोंबड्यांचं आपण चिकन खातोय का हे आधी पहा. बाकी बॉयलर चिकनचे फायदे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानुसार बॉयलर चिकनमध्ये आपल्याला प्रोटीनमुळं आपल्या मांसपेशींना ताकद मिळते. त्यामुळं ज्यांना शरीराची ताकद वाढवायची असेल त्यांनी चिकन खायला प्राधान्य दिलं पाहिजे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळं बॉयलर चिकन खाल्ल्यानं हाडांची ताकद वाढते. चिकनमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतं. या दोन्ही गोष्टी हाडांना मजबूत करण्यात आणि त्यांची ताकद वाढवण्यात अतिशय उपयोगी ठरतात. चिकनमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे अनेक गुणधर्म सुद्धा आढळतात. त्यामुळं चिकन फायदेशीर सुद्धा असतं. परंतु बॉयलर कोंबडी तयार होत असताना पोल्ट्री फार्म्स रेग्युलेटरी कमिशनच्या नियमांचं पालन करण्यात येतंय का, या नियमानुसार कोंबडीची निर्मिती होते का याची आधी माहिती घ्यावी लागेल, अन्यथा गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. ही गोष्ट सुद्धा तितकीच खरी आहे. बाकी तुम्ही बॉयलर कोंबडीचं चिकन खाता की देशी कोंबडीचं? तुम्हाला नेमकं चिकन कुठलं आवडतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.